तिला ही जी ज्ञानेश्वर महाराजांनी भिंत चालवली होती त्या ठिकाणी आणलेलं आहे आणि आता आम्ही याची इथं प्रदक्षिणा घालणार आहोत. आई चाल अशी प्रदक्षिणा घालायची.
भगवती गंगेची उगमस्थळ म्हणजे हे आहे का?
हा हो, काय म्हणतो तू?
उगमस्थळ म्हणजे आहे म्हटलं
हे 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 भिंत आहे. नाही नाही, हे भिंत आहे.
ही भिंत आहे का?
हे जे आहे ना लाकडं ठेवलेले.
आपण मागं आलो होतो त्यावेळेस थोडी
अहो, त्यावेळेला आता जीर्णोद्धार केला, लोक माती काढून न्यायला लागले. आई पवित्र माती माती काढून न्यायला लागली.
आई ये इकडे.
जीर्णोद्धार केला, पवित्र स्थान आहे या.
चांगले वाघावर बसून आले.
हा.
चांगले वाघावर बसून आले होते ना.
हे टाक नोट याच्यात, हे नोट टाक. ये इकडे, चल प्रदक्षिणा घालू. ते हे चांगदेव महाराज ज्यांचा अहंकार नष्ट झाला होता आणि आईला मी ही ज्ञानेश्वराची भिंत दाखवायला आणलेली आहे. हा आईचा एक योगायोग की जवळपास 70 वर्षापूर्वी आईनं या ज्ञानेश्वराच्या भगवद्गीतेच्या गोष्टी ऐकल्या, त्या स्मृतीमध्ये जपून ठेवल्या आणि गर्भाशयातून मला सुद्धा शिकवल्या. तर अशा रीतीनं आज आईला या ज्ञानेश्वराच्या भिंतीचं प्रदक्षिणा घेताना तुला काय काय आठवतं या भिंतीबद्दल?
चांगदेव वाघावर बसून आले होते.
हा हा
हातात साप, हातात चाबूक घेऊन. तर मग ज्ञानेश्वरानं म्हटलं की बा कलियुग आहे ना, चमत्कार आले, नमस्कार.
चल.
चांगदेव अहंकाराने आले, तर आपण त्यांच्या जायचं, आपण तसं नाही जायचं. म्हणून ज्ञानदेवानं काय आलं, त्यांना सर्व 52 शक्ती हे होत्या, हस्तगत होत्या. तर ज्ञानदेवानं त्या शक्ती ही हातामध्ये घेऊन ती भिंत ज्ञानेश्वरांनी चालवली.
ये पुढे चालत आहे. हा. असं आहे काय?
हा, मग मग चांगदेवा असं वाटलं की अरे आपण, मग चांगदेवानं ज्ञानेश्वराला पत्र लिहिलं होतं.
हा.
तर चांगदेवाला असा हे पडला की बुवा आशीर्वाद लिहा तर लहान आहे, हे नमस्कार लिहा तर लहान आहे आणि आशीर्वाद लिहा तर ज्ञानानं मोठा आहे. म्हणून चांगदेवाने ते पत्र कोरचं कोरच ज्ञानदेवाला पाठवलं होतं.
तर अशी ही भिंत आहे आणि हे चार भावंड दाखवले, ज्ञानेश्वर, मुक्ताबाई, निवृत्ती, चौथ्याचं नाव काय?
सोपान.
सोपान.
सोपान, निवृत्ती, ज्ञानेश्वर आणि सोपान, मुक्ता.
ये.
ते चार जण बसलेले आहेत भिंतीवर.
हा.
हा.
ये इकडे. तर अशी आईच्या तोंडून असं वाटतं की आजही आपण 12 वर्षाचे आहो. आणि रात्री आम्ही धाब्यात झोपताना आई ह्या गोष्टी सांगायची, पण संजय आणि मधू आशा खूप लहान होते. मला त्या थोड्याफार गोष्टी चांगल्या वाटत आणि म्हणूनच मला माझ्या आत्म्यात ती भगवद्गीता अवतरली. ह्या ज्ञानेश्वराच्या पादुका असं तिथं लिहिलेलं आहे.
इथं का राहत होते का ते?
नाही, पादुका आहेत त्या.
राहत होते आता.
हां, आजच मी थोड्या पूर्वी आईला इंद्रायणीवर नेऊन तिचे पाय धुतलेत आणि मला जन्म दिला, हे जग दाखवलं, त्याचे एक प्रकारचे आभार मानलेत. आणि जगातल्या सर्व मुलांना माझी एक अशी एक विनंती आहे, आपले आईवडील कसेही असो, त्यांनी हे जग दाखवलं, ते महान असतात. तेच आहेत की आपल्याला जग दाखवलं. आणि पुन्हा या ठिकाणी जे चांगदेव वाघावर बसून आले होते त्यातील चित्र दाखवलेलं आहे. त्यांच्या हातात म्हणे सापाचा चाबूक आहे. आणि हे ज्ञानेश्वर, मुक्ताई, सोपान, निवृत्ती अशी ही भिंत आहे.
आपण आलो होतो त्यावेळेस खुली होती.
हां, आता ते बोलले ना.
मागे स्वतः.